INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. अंबरनाथ नगर परिषद हद्दीतील रस्त्याच्या मध्यभागी अनधिकृतपणे लावण्यात आलेल्या अधिकृत होर्डिंग धारक ठेकेदारांवर तसेच प्रामुख्याने अंबरनाथ शहरात घाटकोपर सारखी होर्डिंग दुर्घटना होऊ नये याकरिता ओव्हरसाईज लावण्यात आलेल्या होर्डिंग्स त्वरित काढून सदर होर्डिंग धारकांचा परवाना रद्द करीत संबंधित ठेकेदारांवर कारवाई करण्याबाबतची मागणी युवा सेनेचे उपशहर अधिकारी यश जाधव यांनी अंबरनाथ नगर परिषदेचे मुख्याधिकारी अभिषेक पराडकर यांना देण्यात आलेल्या निवेदनाअंतर्गत करण्यात आली असून संबंधित गंभीर विषयावर अपेक्षित कारवाई न झाल्यास युवा सेनेच्या माध्यमातून मुख्याधिकाऱ्यांच्या दालनासमोर उपोषण करण्याचा इशारा देखील यावेळेस युवा सेना उपशहर अधिकारी यश जाधव यांनी प्रशासनाला दिला आहे. Bureau report, India Times News.
अ, जय भीम. माझं नाव यश जाधव, अंबरनाथ युवा अध्यक्ष, युवा सेना. अंबरनाथमध्ये जे बेकायदेशीर अ, ठे होल्डिंग्स आहेत, ज्या ठेकेदाराला या होल्डिंगचे टेंडर दिलं गेलेलं आहे, त्या ठेकेदाराने जे होल्डिंग्स रस्त्याच्या फुटपाथवर आणलेलं आहे, ज्या म्हणजे ज्या लोकांना चालायचा त्रास अ, चालायचा त्रास होतो, प्लस अंबरनाथमध्ये जे ट्रॅफिक ट्रॅफिकचे जे विषय आहे, जो कोंडी रस्त्यामध्ये कोंडी ट्रॅफिक कोंडी होती, त्या त्याच्यानी अंबरनाथांना फार त्रास होतोय. अंबरनाथमध्ये शिवाजी चौक येथील, अंबरनाथमध्ये पालेगावच्या इकडील, अंबरनाथमध्ये फॉरेस्ट नाकाच्या इकडील जे बायका बेकायदेशीर विजयवाल्यांचे होल्डिंग लावलेले आहेत, ते होल्डिंगचे जे ओव्हर साईज आहे, त्यांचे साईज पण ओव्हर साईज आहे, शासनाच्या नियमाचे उल्लंघन करून त्यांनी ओव्हर साईज केलेलं आहे. जे रस्त्याच्या फुटपाथवर त्यांनी जे होल्डिंग आणलेले आहेत, ते त्याच्यानी अंबरनाथच्या नागरिकांना जीवाला धोका आहे, हो- होऊ शकतो. अ, घाटकोपरमध्ये जे प्रकरण झालेलं आहे ते अंबरनाथमध्ये परत परत होऊ नये. तसं अंबरनाथ मुख्याधिकाऱ्यांना माझी विनंती आहे, या विजयवाल्याची जेवढे होल्डिंग आहेत त्या होल्डिंगचे अ, होल्डिंगचं सगळे माहिती का आम्हाला द्यावी द्यावी अशी विनंती आहे. प्लस जे होल्डिंग जे ओव्हर साईज आहेत, जे त्या लोकांनी दहा बाय पंचवीस, दहा बाय तीस ज्या नियमांचे उल्लंघन करून जे मोठे मोठे साईज केलेले आहेत, जे होल्डिंग रस्त्यावर जे फुटपाथवर आणलेले, लोकांना जे त्रास होतोय, लोकांना त- मध्ये मध्ये तर लोकांच्या अ, रस्त्याच्या मध्ये जे होल्डिंग येतात ते प्लस लोकांच्या त्या होल्डिंग लोकांच्या त्रा, त्रास होऊन प्लस जे ट्रॅफिक जे ट्रॅफिक जमा होती अंबरनाथमध्ये त्याचा त्रास हा नागरिकांना होतो अंबरनाथच्या. हा त्रास अंबरनाथच्या त- नागरिकांना न होऊ म्हणून अंब अंबरनाथच्या मुख्याधिकारी अ, अभिषेक पराडकर साहेबांना एक पत्र दिलेलं आहे. प्लस अंबरनाथ शिवाजी चौकमध्ये एक मोठा होल्डिंग आहे दहा बाय तीसचा, त्या होल्डिंगच्या खाली फेरीवाले त्या होल्डिंगच्या खाली फेरीवाले बसतात. त्याच्यामुळे अंबरनाथ ईस्टमध्ये जो वाहन कोंडी होती, पूर्ण याच्यामध्ये जे वाहन कोंडी ट्रॅफिक होती, लोकांना त्रास, ते स्टेशन परिसर बाजूला आहे, त्यामध्ये फार त्रास होतो. आणि जे होल्डिंग आहे ती अनधिकृत आहे, ती साईज मोठी आहे, ते सगळ्या माहिती आम्ही तुम्हाला देतो. लवकरात लवकर माननीय मुख्याधिकाऱ्यांनी मुख्याधिकाऱ्यांनी सगळ्या अधि- अधि- अनधिकृत होल्डिंग आहेत ते लवकरात लवकर अ, त्याची क- कारवाई करावे. अन्यथा जर ती कारवाई केली नाही तर मी यश अजय जाधव, माननीय अजय नामदेव जाधव यांचा पुत्र व आमची सगळी टीम अंबरनाथ नगरपालिकेच्या खाली आम्ही उपोषणाला बसू, हा आम्ही साहेबांना, मुख्याधिकारी साहेबांना इशारा देतो. जय भीम.
मेरा नाम देवदत्त रामभाऊ सरोदे. सबसे पहले तो मैं हमारे लोकनेता अजय जी नामदेव जाधव, उनका आज जन्मदिन है। उस जन्मदिन के मैं उनको उनको विनम्र अभिवादन करता हूँ। आज जो अंबरनाथ शहर में अनधिकृत होर्डिंग्स लगे हैं, इतनी तादाद पे लगे हैं कि पूछो मत। यहाँ पे वो फुटपाथ पे है, रोड पे आए हैं, उसकी वजह से लोगों को आने जाने के लिए बहुत सारी तकलीफ हो रही है। अंबरनाथ शहर में ईस्ट में इतनी बड़ी होल्डिंग्स हैं, अगर कुछ बारिश के टाइम समझो या कुछ हवा चलती है तो होल्डिंग्स पूरी तरह हिलती है। उसके नीचे फेरी वाले बैठते हैं, रिक्शा रहते हैं। अगर कुछ दुर्घटना घटती है, जैसे कि घाटकोपर में अभी घटी है, तो मैं कहता हूँ ये दुर्घटना ना घटे इसके लिए हम मुख्य अधिकारी अंबरनाथ शहर के उनको एक निवेदन दिया है कि जितने भी अनधिकृत होल्डिंग्स हैं वो जल्द से जल्द हटाए हटाई जाए, अन्यथा हम अंबरनाथ शहर नगर पालिका के नीचे यहाँ पे अनशन के लिए बैठेंगे। जब तक वो होल्डिंग्स हटेंगे नहीं तब तक हम अनशन से उठेंगे नहीं। ये हमारा अंबरनाथ नगर परिषद के मुख्य अधिकारी को इशारा है। धन्यवाद। जय।